Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शिराळा प्रतिनिधी. दुसऱ्यांचे पक्ष फोडून सत्तेत येणाऱ्या भाजपाविषयी जनतेमध्ये प्रचंड द्वेष पसरला आहे. जनतेच्या मनातूनच भाजप पक्ष उतरला आहे. लोकसभा निवडणुकीत देशातील वातावरण आता बदलू लागले आहे. त्यामुळे जनता नक्की देशाची सत्तापालट करेल, असे उद्गार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी काढले. शिराळा येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील (आबा) यांच्या प्रचारार्थ आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी जयंतराव पाटील पुढे म्हणाले, सत्यजित पाटील यांचे लोकसभा निवडणुकीतील काम सुरू करण्यासाठी ही सभा आहे. गतवेळची गावागावातील बूथनिहाय मतांची माहिती घ्या. वाढ करू शकतो याचा अभ्यास करा. समोरच्या दोन्ही उमेदवारबद्दल बोलण्यासारखे काहीच नाही. देशात महिला असुरक्षित आहेत. पॉझिटिव्ह विचाराने लोकांच्या समोर जावा. तुमचे प्रश्न सोडविणारा उमेदवार आहे. लोकांचा खासदार म्हणून आपणाला न्याय देतील. सत्यजित पाटील यांच्या विजयाची जबाबदारी आपल्यावर आहे. दिल्लीमध्ये आपल्या मनाचा व विचाराचा खासदार नाही. दिल्लीत सत्तेत असेल तर कामे होतात असे नाही. आता देशातील वातावरण बदलायला लागले आहे. आपल्या देशात भाजपची पूर्वीसारखी प्रतिमा दिसत नाही. महाविकास आघाडी सर्वांना आधार देण्याचे काम करेल. पक्ष फुटले असले तरी लोक फुटलेली नाहीत, हे महाराष्ट्राचे वैशिष्ट्य आहे. गावागावातून मतदान वाढवण्याचा प्रयत्न करा. देश वाचवण्यासाठी एकसंघ काम करा. आमदार मानसिंगराव नाईक म्हणाले, आपल्या तालुक्यातील अडीअडचणींची जाण असणारे उमेदवार आहेत. सालस नेतृत्व आहे. हाकेला ओ देणारे नेतृत्व आहे. शिराळा मतदारसंघातून जास्त मताधिक्य देऊयात. आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित हे खरे बोलणारे आहेत. मात्र आपल्या तालुक्यातील दुसरे असणारे सत्यजित कसे बोलतात ते सर्वांना माहीत आहे. सत्यजित पाटील म्हणाले, मी शाहूवाडीचा नाही तर शिराळाचाच उमेदवार आहे. आम्ही प्रत्येक निवडणुकीत लोकसभेच्या उमेदवार यांना डोक्यावर घेतले, मात्र पंचवीस वर्षात अपेक्षित विकास दिसत नाही. सध्याच्या सरकारच्या विकासापेक्षा जाहिराती जास्त दिसत आहेत. आपणाला वातावरण चांगले असले तरी गाफील राहू नका. झोकून काम करा. आपली युती ठरलेली नसून तळागाळात रुजलेली आहे. नितीन बानगुडे पाटील म्हणाले, ही निवडणूक गद्दार विरोधी निष्ठावंत यांच्यात आहे. आपणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान हवे, भाजपचे नको. हे संविधान वाचवण्यासाठी आपणाला ही निवडणूक जिंकावीच लागेल. देशाला महासत्ता बनवण्यासाठी भाजपाला पराभूत करावेच लागेल. महाराष्ट्रात राखण्यासाठी सजग आणि सावध व्हा. माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक म्हणाले, अभ्यासू उमेदवार आहे. त्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवून घेऊ. गाव भेटीतून प्रचार यंत्रणा राबवा. गावागावातील प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा.
यावेळी विजयराव नलवडे, बाळासाहेब नाईकवडी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष विराज नाईक, यशवंत ग्लुकोजचे अध्यक्ष रणधीर नाईक, ॲडव्होकेट भगतसिंग नाईक, राजाराम बापू कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील, भीमराव गराडे, तानाजी पाटील, विजयराव नलवडे, ॲडव्होकेट रवी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सांगली जिल्हाध्यक्ष अभिजित पाटील, नेताजी पाटील, माजी सभापती सम्राट नाईक, भूषण नाईक, शाहू नाईक, पी आर पाटील, देवराज पाटील, सुनीताताई देशमाने, कुंदाताई पाटील, रणजित पाटील, विश्वास कदम, अतुल पाटील उपस्थित होते. आभार महिला तालुकाध्यक्ष साधना पाटील यांनी मानले.